या ठिकाणी तंबाखू मुक्त अभियान राबवण्यासाठी हा सप्ताह, हा पंधरवाडा माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी घोषित केलेला आहे. आता तंबाखू आणि तुमचा काय संबंध आहे तर मी थोडक्यात सांगणार आहे. सगळ्यांना तंबाखू माहिती आहे का? बरोबर आहे, माहिती आहे. तंबाखू माहिती आहे, गुटखा माहिती आहे, चरस, गांजा हे थोडेसे दूरचे भाऊ आहेत, पण तंबाखू आणि गुटखा, सिगारेट हे सगळं तुम्ही बघितलेलं आहे किंवा बघताय. तर हे दुष्परिणाम याचे काय आहेत? तर पूर्वी काय करायचं, शेतामध्ये बायका काम करायच्या आणि मग तंबाखू चोळत, गप्पा मारत, जेवण झालं की आपलं थोडंसं रिलॅक्स व्हायच्या, पण त्या तंबाखूचे परिणाम त्यांना, दुष्परिणाम त्यांना माहिती नव्हते. म्हटलं तर रेस तिकीट करतात, ड्रग्ज विक्री होते आणि त्या ड्रग्सच्या विळख्यामध्ये ही नवीन पिढी सापडत चाललेली आहे. म्हणून नववी पासून दहावी पासून एक म्हणाला गाठ खुनगाठ मारायची की अशा व्यसनाच्या मार्गावर आहे.
महाराष्ट्र शासनाने चौदा जानेवारीपासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तंबाखू मुक्त शाळा हा जो उपक्रम सुरू केलेला आहे, खरं पाहिलं तर हा अगदी सुरुवातीपासून हा उपक्रम आहे. दरवर्षी तंबाखू मुक्त शाळा हा जो उपक्रम प्रत्येक शाळेतून राबवला जातो. प्रत्येक शाळेचं त्यामध्ये रजिस्ट्रेशन होतं आणि आतापर्यंत जवळजवळ पंधराशे शाळा आपल्या या भागातून रजिस्टर झालेल्या आहेत. त्यानुसार प्रत्येक विद्यार्थ्यामध्ये ही जी तंबाखू करावी आणि खरी सुरुवात या व्यसनांची शाळेपासूनच होते. ते उत्साही वय असतं आणि इथूनच त्यांना व्यसनाची सवय लागते. मी मागच्या वेळेस माझ्याच वर्गामध्ये एका विद्यार्थ्याकडे एक मीरा नावाची पुडी सापडली मला. तर त्या पुडीमध्ये निकोटीन नावाचं एक त्यांनी ऍड केलेलं असतं की जेणेकरून या टीन एज मधल्या विद्यार्थ्यांना ही सवय लागावी की पुढे ही पुडी खाल्ली की त्या पुडीची सवय होते आणि हळूहळू त्याची जी पुढची स्टेप आहे ती म्हणजे तंबाखूकडे तो वळतो. एकदा तंबाखूकडे वळला की मग तंबाखूपासून निर्माण होणाऱ्या ज्या इतर गोष्टी आहेत, उदाहरणार्थ सिगरेट असेल, ते आता नवीनच आणखी एक तिथं संभाजीनगरमध्ये एक नवीनच प्रकार मी मला पहिल्यांदा पाहायला मिळाला एका मुलाकडे. म्हणजे व्यसनांचा जो विळखा आहे या तरुण पिढीला इतका जबरदस्त बसलेला आहे की या गोष्टींपासून या मुलांना कसं दूर करावं यासाठी प्रत्येक मी माझ्या शिक्षक बंधू भगिनींना आवाहन करेल की या मुलांना या व्यसनांपासून दूर होण्यासाठी आठवड्यातून एकदा तरी मार्गदर्शन आपण करूया. मग या गोष्टी ज्या जोपर्यंत त्यांच्या लक्षात येत नाही तोपर्यंत ते त्या व्यसनांपासून लांब होणार नाही. प्रत्येक व्यसन हे आपल्या शरीरासाठी नव्हे तर आपल्या मनासाठी सुद्धा खूप घातक असतं.
आता तंबाखूचे दुष्परिणाम कुलकर्णी मॅडमांनी सांगितले की काय काय होऊ शकतं, लक्षात ठेवा. इतकं सुंदर आयुष्य आहे. मॅडमांनी सांगितलं सकाळी उठल्यानंतर तुम्ही फ्रेश झाल्यानंतर आधी व्यायाम जर केला ना तर तुम्हाला कोणत्याच व्यसनाची गरज नाही. तुम्हाला व्यसनच करायचं असेल तर अभ्यासाचं व्यसन करा, पुस्तकं वाचण्याचं व्यसन ठेवा, चांगली माणसं जोडण्याचं व्यसन ठेवा. हे असे बाहेरचे पदार्थ शरीरामध्ये टाकून आपल्या शरीराची हानी करणं हे खूप घातक आहे. आणि हे सगळं आपल्याला या पंधरवाड्यामध्ये विद्यार्थ्यांच्या मार्फत आताच आपण सगळ्यांनी बघूया आणि आपली शाळा तंबाखू मुक्त करूया. जो कोणी आपल्या शाळेमध्ये तंबाखू खाताना सापडला की सर आता सांगतीलच त्याबद्दल, तर त्याला तिथंच बोला की सर एखादा तुमचा मित्र असेल, त्याला जर का अशी व्यसन असेल तर त्याला लगेच सांगा की मित्रा हे व्यसन खूप घातक आहे. आम्ही पण आमच्या परीने सर्व प्रयत्न आम्ही करणारच आहोत. आणि या व्यसनांच्या विळख्यातून जे जे या व्यसनांमध्ये आता गुरफटले जात असतात तर त्यांनी कृपया आता या व्यसनांपासून
अभियान या सदराखाली आपण कुलकर्णी मॅडम आणि शिरसाट सरांनी मार्गदर्शन केलेलं आहे. तो जी शरीराला नशा आणण्याचं काम करतात, मेंदूचं नियंत्रण जे आपलं बॅलन्स नसतं त्या व्यक्तींचं बॅलन्स करण्याचं काम करतात. तर या बाबतीमध्ये आपण पाहिलं वेगवेगळे आजार शरीरामध्ये निर्माण होत असतात. आपल्या ज्या टिश्यू तयार एकत्र आले की ऑर्गन तयार होतो. जेव्हा होतो तेव्हा टिश्यूवर त्याचा परिणाम व्हायला लागतो आणि टिश्यूवर जेव्हा परिणाम होतो तेव्हा त्याची गाठ, त्याचा एक गोळा तयार होतो आणि तो गोळा सेल्सपर्यंत जाऊन पोहोचतो. ट्रीटमेंट झाल्यानंतर त्याला त्या व्यक्तीला कॅन्सर झाला आहे हे निदान करण्यात येतो. हे होऊ नये यासाठी आपण काळजी घेणं गरजेचं आहे. शालेय स्तरापासून महाविद्यालयीन स्तरापर्यंत या दिवसाचं महत्त्व आपल्याला ऐकायला मिळेल. म्हणून आपण या ठिकाणी कोण बोलतोय मध्ये जोरे सर आपण बाळगायचे आहे. यानंतर आपल्या
येऊ.
तो माननीय जिल्हाधिकारी साहेब छत्रपती संभाजीनगर यांच्या आदेशान्वये चौदा जानेवारी ते एकतीस जानेवारी छत्रपती तंबाखू मुक्त अभियान हे राबवलं जात आहे. आता बरे का, कारण आज मोठ्या लोकांपेक्षा विद्यार्थी जास्त नशा करतात. कोणती? तुम्ही तंबाखूजन्य, मॅडमने सांगितलं निकोटीन हा पदार्थ असतो. इकडे लक्ष द्या, बरेच जण ते पुड्या खातात, त्यानंतर ते मुखवास, मग त्याच्यामध्ये खाताना पाहिलं, सहलीमध्ये पाहिलं, नाही सर मुखवास आहे, त्या मुखवासमध्ये सुद्धा दहा ते बारा टक्के निकोटीन असतं. मग बाहेर मिळणारं टपरीवर किंवा दुकानावर ते धनाधारची पुडी असेल, बडीशोपची असेल, रंगीत सुपारी असेल, गोड सुपारी असेल, हे सुद्धा एक व्यसन आहे. त्याच्यामध्ये सुद्धा दहा ते चौदा टक्के काय आहे निकोटीन. आणि जो हे वारंवार खात असेल भविष्यामध्ये त्याला शंभर टक्के तंबाखू, हे सुद्धा एक व्यसन आहे. आणि तुमच्या ह्या कोवळ्या शरीरावर हे निकोटीन अतिशय वाईट परिणाम करतं. फुफ्फुसापासून पूर्वी एक काळ होता की हजार लोकांची तपासणी केल्यानंतर दोन तीन जणांना कॅन्सर डिटेक्ट व्हायचा. साडेसहा ते साडेसात साडेसहाशे ते साडेसातशे लोकांना मलेरिया होता, फ्लू होता, हे आजार कालबाह्य झाले. म्हणून आता सरांनी सांगितलं की ते आता ऑनलाईन आलेलं आहे, इलेक्ट्रॉनिक आलेलं आहे नशा करण्याचं. ते चार्जिंग करायचं काम, चार्जिंग असतं की बरेच जण काय करतायत, व्हाईटनर. पूर्वी ते व्हाईटनर यायचं पा, काचेची बाटली यायची आणि त्याला तुमचे ते किंवा कागदाचं सिगरेट बनवून बिडी बनवून त्याच्यात टाकायचं, ते पेटवायचं आणि ते ओढायचं. हे सर्व आज आज तुमचं हे चुकीचं पाऊल भविष्यामध्ये तुमचं आयुष्य संकटात टाकू शकतं. म्हणून ह्या काही गोष्टी असतील, जो कोणी सिगारेट पिणार असेल काय करणार आहे, व्यसन करणार नाही कोणत्याही प्रकारचं आणि कोणाला करू देणार नाही. तर आपण एक शपथ घेऊ. तंबाखू, जर्दा, खर्रा, तसेच विडी, सिगारेट ई म्हणून आम्ही जन संकल्प करीत आहोत. आमचे घर आणि आमचा मुक्त राहावा, तसेच इतरांनी तंबाखूजन्य भारत सरकारच्या दोन हजार तीनच्या तंबाखू नियंत्रण कायद्याची तसेच माझे कार्यालय तंबाखू मुक्त करण्याचा मी प्रयत्न करेन. तर माझे गाव आणि माझी.